स्थानिक पातळीवर एकमेकांवर बोलून वातावरण खराब करण्याची इच्छा नाही, आमची महायुती आहे, वरिष्ठ लवकरच यात हस्तक्षेप करतील, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी महायुतीतल्या वादावर दिली आहे.
लक्ष ऑलरेडी त्यांचं वेधलेलंच आहे, ते त्यांना जे काही करायचं ते करणार बरोबर, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही.
त्यामुळे ते गप्प झाले.
आपण स्थानिक पातळीवर एकामेकाच्या विरुद्ध बोलून वातावरण का खराब करायचं, ते खराब करण्याची माझी इच्छा नाही. योग्य वेळी वरिष्ठ त्याच्यामध्ये हस्तक्षेप करतील. आणि शेवटी आमची महायुती आहे, महायुतीने अनेक योजना सर्वसामान्य लोकांसाठी दिलेल्या आहेत. याच्यामध्ये माझी लाडकी बहीण आहे, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती देण्याची योजना आहे, सात हॉर्स पॉवरच्या खालचं बिल रद्द करण्याची योजना आहे, आमच्या अन्नपूर्णा योजना आहे ज्याच्यामधून आम्ही तीन सिलेंडर देतो, एक रुपयामध्ये विमा कवच आम्ही शेतकऱ्यांना देतो, सर्व तऱ्हेच्या पिकांना आम्ही, काजूच्या पिकाला कधीच मदत झालेली नव्हती, ती मदत करून घेण्यामध्ये माझा फार मोठा वाटा होता. त्या जशी काजूची मदत आहे तशी सोयाबीनला आहे, कापूसला आहे, वेगवेगळ्या पिकांना आपण मदत करतोय, दुधाला आपण अनुदान देतोय. त्याच्यामुळे एकंदरीतच महायुतीबद्दल एक चांगलं वातावरण आहे. आणि विशेषतः आपण बघितलं की ज्या गतीने मुख्यमंत्री काम करतात त्याच्यामुळे महाराष्ट्राचं खूप प्रेम हे एकनाथ शिंदे साहेबांवर, देवेंद्र फडणवीसांवर, देवेंद्र फडणवीस साहेबांवर आणि अजितदादांवर आहे. आणि त्याचं तुम्हाला प्रत्यय हे येत्या निवडणुकीमध्ये निश्चित.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.